HM GHATMATHA NEWS.
सरगरला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमांना फाशीची शिक्षा.
करगणी येथील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थिनी मृत्यू प्रकरणी 4 जणांच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असून चारही आरोपी सध्या तुरुंगात आहेत. भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुक्याच्या वतीने शुक्रवारी आटपाडी बंदचं आवाहन केलं होतं. सदर बंद व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून आवाहनाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी आटपाडीचे तहसीलदार व पोलीस अधिकारी यांना लेखी निवेदन देऊन आटपाडीची जनता व व्यापाऱ्यांचे आभार मानले आहेत व करगणीच्या घटनेमध्ये दोषी असणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा द्यावी. त्याचबरोबर सदर घटनेच्या अनुषंगाने काही दिवसापासून एक संभाषण समाज माध्यमावरती फिरत आहे, त्याची पोलिसांनी दखल घेतलेली आहे. त्या संभाषणामधील धनाजी माने, महेश भाऊ व संभा या व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आज पहिल्यांदा मी आटपाडीतील सर्व व्यापाऱ्यांचे व छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो की परवा आम्ही आवाहन जे केलं होतं की 25 जुलैला आटपाडी कडकडीत आपल्याला बंद ठेवायचे आहे. जी करगणीत घटना घडलेली आहे, अल्पवयीन मुलगी सायली सरगर, त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी 25 जुलैला आपल्याला आटपाडी जी बंद करायची होती, त्यासाठी आज सर्व व्यापारी वर्गाने आणि सर्व छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आटपाडी कडकडीत बंद ठेवून आम्हाला म्हणजे सगळ्या त्या सायलीसाठी न्याय मिळावा यासाठी आज ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि चांगली घटना आहे. तर मला एवढं सांगायचं आहे, जी 8/7/2025ला जी घटना घडली करगणी गावात आणि 4 नराधम जे आता अटकेत आहेत, त्या 4 नराधमाने लैंगिक अत्याचार करून त्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल त्या चारही नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आज आम्ही आटपाडी बंद ठेवलेले आहे. आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पहिल्यांदा व्यापारी आणि सर्व उद्योजकांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
आज जे आम्ही 25 तारखेला जे बंद ठेवायला जे आटपाडी शहराला सांगितलं होतं, शहराने आम्हाला जे सहकार्य केलं, त्या सायली सरगर मुलीसाठी सायली सरगरला जे चार नराधमाने जो अत्याचार केला होता त्या चार नराधमांना जास्त आणखी शिक्षा जास्तीत जास्त व्हावी. आणि काही अजून आरोपी आहेत, कोण धनाजी माने, कोण महेश दादा वगैरे, महेश भाऊ वगैरे अजून कोण आहेत, त्यांना सुद्धा प्रशासनानं पोलीस स्टेशननं आणून त्यांची सखोल चौकशी करावी. त्यामध्ये आणखी बरीच नावं उघड होण्याची शक्यता आहे, तरी त्यांनी ते करावं. आणि जे आटपाडी शहराने जे बंद सर्वांनी जे केलं, सहकार्य केलं आम्हाला, त्याबद्दल मी सर्वांचं आभार आहे.
आज जो बंद ठेवलेला आहे तो हा भारतीय जनता पार्टीचा आहे का तुमचा वैयक्तिक?
आज
जो बंद ठेवलेला आहे ते तुमचा वैयक्तिक स्वरूपाचा आहे की भारतीय जनता पार्टी?
भारतीय जनता पार्टीचा आहे, भारतीय जनता पार्टी.
आता केंद्रामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे
हा,
आणि हे सरकार असताना सुद्धा तुम्हाला बंद ठेवावं लागतो. लोकांनी तुम्हाला खूप मोठं माइंडेट दिलेलं आहे, तरी सुद्धा तुम्हाला बंद ठेवावं लागतो, म्हणजे हे तुमच्या सरकारची विफलता नाही का?
नाही नाही, सरकारचा विषय नाही, हे शहराने पाठिंबा दिलाय, म्हणजे त्या सायली सरकारला शहराच्या व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिला.
ते पाठिंबा झाला की, पण तुम्ही कमीत कमी तुमचं सरकार आहे, तुमचे गृहमंत्री आहे, जर तुम्ही सरकारमध्ये असताना सुद्धा तुम्हाला बंद ठेवण्याची गरज पडते लोकांनी तुमच्या भाजपवरती विश्वास का ठेवावा?
नाही, चार नाही नाही, चार
त्यांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीचा मेसेज जावा आणि त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी म्हणून व्यापारी वर्गांकडून ताकद मिळावी आणि आटपाडी बंद तेवढ्यासाठी ठेवल्या की त्या लोकांना जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. हा मेसेज म्हणजे त्यांनी किती मोठ्या प्रमाणात अत्याचार केलाय हा मेसेज सरकारपर्यंत जावा. प्रत्येक गोष्ट सरकारपर्यंत पोहोचत नाही आणि ह्या माध्यमातून पोहोचली जावावी म्हणून आटपाडी बंद ठेवली.
नाही, लोकप्रतिनिधी त्यासाठीच निवडून दिलेले असतात ना सरकारमध्ये बोलण्यासाठी.
लोकप्रतिनिधींना सुद्धा हा मेसेज, सगळ्यांनाच हा मेसेज जावा, लोकप्रतिनिधींना जावा, मंत्र्यांना जावा, मुख्यमंत्र्यांना जावा आणि त्या लोकांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी. आणि कठोर तर का व्हावी, तर इथून पुढच्या कालावधीत असं जो कोण एखाद्या मनात जर आलं एखाद्या मुलीबद्दल किंवा एखाद्या महिलाबद्दल असा अत्याचार करण्याचा, तर ह्या शिक्षेमुळं त्यांना भीती निर्माण झाली पाहिजे किंवा सरकार किंवा गव्हर्नमेंट चांगल्या पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं यांना शिक्षा देते किंवा त्यांना फाशी शिक्षा होत्या, त्यापेक्षा ह्या गोष्टीकडे न जाणं यासाठी जास्तीत जास्त यांना कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे.
तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना वगैरे भेटणार आहे का या संदर्भात?
त्यानंतरची पुढची स्टेप तशी होऊ शकते.
सरकार प्रयत्नशील आहे, सरकार चांगल्या पद्धतीने करतं, फक्त सरकारला पाठिंबा म्हणून तालुक्यातून सरकार चांगल्या पद्धतीनं पाठिंबा आहे सरकारचा, सरकार प्रयत्नशीलच आहे याबाबत, परंतु जास्तीत जास्त त्यांना सपोर्ट म्हणून आटपाडी तालुका भाजपच्या वतीनं बंद ठेवण्यात आलाय. आताच अध्यक्षांनी जे सांगितले की चांगल्या पद्धतीने व्यापारी संघटनेनं सहकार्य केलं, असंच सहकार्य केलं तर पुन्हा कधी असं कोण करणार नाही आणि आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल यासाठीच तालुक्याच्या वतीनं बंद ठेवण्यात आलाय.
पोलीस स्टेशनमध्ये कंडिशन काय आहे की सर्वसामान्य माणसाचे इव्हन तक्रारी सुद्धा दाखल करून घेतल्या जात नाही. हा मेसेज जे आहे ते तुमच्या मुख्यमंत्र्यांच्याकडेच गृह खात आहे, तर ह्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजेत ना, की आता तुम्ही सरकारमध्ये असताना सुद्धा तुम्हाला जर बंद करणे किंवा मोर्चे काढण्याचा वेळ येत असेल तर सर्वसामान्य माणसांनी निवडून तर का द्यायचं भाजपला, हा लोक सवाल विचारते ती आम्ही पत्रकार म्हणून आम्ही तुम्हाला सवाल विचारतो, त्याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे?
सरकार आहे, परंतु एखादा जर अधिकारी जर एखादा असक्षम असेल तर त्याला सरकार काय करू शकत नाही. हा मेसेज त्यांच्यापर्यंत गेलेला आहे. ह्याच्यावर उचित अशी कारवाई होणार आहे. थोड्याच दिवसात कारवाई होणार आहे, त्याबाबत काही अडचण येणार नाही. अशा अधिकाऱ्याची प्रशासन म्हणून सरकार कधीच खपवून घेणार नाही, नक्की कारवाई होईल.
आज 25 रोजी भारतीय जनता पार्टीनं आटपाडी शहर बंद हे पुकारल्याबद्दल आम्ही करगणीवासी, मी त्या मुलीचा घरातील एक सदस्य म्हणून या भारतीय जनता पार्टीचं स्वागत करत आहे. त्यांनी आमच्या सुखदुःखात केस दाखल करण्यापासून ते आज ताग आहेत. हे आमच्या पूर्ण पूर्ण आमदार साहेब पडळकर साहेब हे आमच्या पूर्ण मागे आहेत. आणि काल DYSPनं परवा दिवशी रात्री तातडीनं रात्री 11:30 वाजता जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषद त्यांनी 3 नावं ओपन केलेली आहेत. एक धनाजी माने हा माणूस, हा इसम 50,000 रुपये द्यायला महेश भाऊ व संभा या दोन व्यक्तींना 50,000 रुपये द्यायला तयार झालेला आहे. त्यासाठी धनाजी मानेला ताबडतोब उचलावं, त्याशिवाय ही महेश भाऊ कोण आहे आणि संभा कोण आहे हे कळणार नाही. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणीही जरी असला तर त्यांना ताबडतोब उचलणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा, जशी त्या आरोपींना 4 शिक्षा होणार आहे तशी ह्यांना सुद्धा त्या मापाची शिक्षा व्हावी. आणि अजून आमच्या कुटुंबात पूर्ण गाव सामील आहे, पूर्ण तालुका सामील आहे. अशीच माणसं आमचा गैरफायदा घेऊन अशी कोणी जरी पैसे मागत असली कोणाला तर त्यांनाही त्यांचीही चौकशी व्हावी. तातडीनं DYSP जशी पत्रकार परिषद घेतली तसं ह्या धनाजी मानेला ताबडतोब त्यांनी आज संध्याकाळपर्यंत त्यांना अटक करावी, नाहीतर आम्ही ही डायरेक्ट आमच्या करगणीतील आमचं शिष्टमंडळ घेऊन देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यांच्याकडे जाऊन भेट घेणार आहे त्यांची.
इथलं स्थानिक आमदार कोण आहे?
इथले स्थानिक आमदार सुहास भैया बाबर आहे.
ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी काय लक्ष घातलं या प्रकरणात?
त्यांनी सुरुवातीला लक्ष घातलं होतं, त्यांनी विधानसभेत विषय मांडला, पण आता परवा दिवशी आमचे नेते माननीय आमदार पडळकर साहेब यांच्यावरती त्यांचा एक आटपाडीतला कार्यकर्ता साहेबराव पाटील यांनी त्यांच्यावर शिंतोडून जे प्रयत्न केला, हे साहेबराव पाटलांना करगणीतील यांनी ह्याच्या अगोदर कुठल्या प्रश्नावर त्यांनी एखादी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन एखादा विषय करगणीचा मांडलाय त्यांनी तेव्हा आतापर्यंत त्यांनी कुठलाही विषय मांडला नाही. फक्त आमच्या नेत्याला बदनाम करण्यासाठी त्यांनी परवा दिवशी आमच्या नेत्याबद्दल ते हे केलं, त्यांचे CDR काढा हे चेक केलं. आमचा नेत्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. नेत्यांनी सांगितल्यावरूनच गुन्हा दाखल केलेला आहे. डीवायएसपींनी सकाळपासून माननीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दादासाहेब हुबाले, जयवंत सरगर, विष्णुपंत अर्जुन हे आमच्या संघ 2 दिवस कडकडीत बिगर अनापाण्याचे आमच्या संघ राहिले, थांबले होते पोलीस स्टेशनला, तेव्हा आमचा गुन्हा दाखल झालेला आहे.
HM Ghatmatha news.